डॉक्टर सोपान चौगुले यांच्या एन टू पी या आत्मकथनातील कथांचं अभिवाचन. आजची कथा चहा. त्यावेळी माझं वय चार ते पाच वर्षांचं असेल. घरामध्ये सर्वात लहान मूल म्हणजे मीच होतो. एकदा आमची थोरली आई त्यांच्या नवीन सुनेच्या गावी काही कारणानिमित्त जाणार असल्याचा सुगावा मला लागला. मग मी तिच्याबरोबर गावी जाण्याचा आईकडे हट्ट धरला. थोरल्या आईलाही सोबत कुणी नव्हतं. लहान मूल का असेना, कोणीतरी बरोबर असलं म्हणजे बरं म्हणून तिनं होकार दिला आणि माझे थोरल्या आईबरोबर गावी जाणे पक्के झाले. परगावी जाण्याची ती माझी पहिलीच वेळ होती. पाहुण्यांचे गाव कसे असेल, तिथं काय नवीन पाहायला मिळेल, माणसं कशी असतील असे अनेक प्रश्न मनात तयार झाले. पण त्यापेक्षाही आपल्याला एसटीत बसायला मिळणार हा आनंद मोठा होता. कारण मला चांगले कळायला लागल्यानंतरचा तो एसटीचा पहिलाच प्रवास होता. त्यामुळे आई-वडील आणि घरातील सर्व मोठ्या माणसांकडून अनेक सूचना देण्यात आल्या. थोरल्या आईला सोडून कुठं जाऊ नको हं, दंगा करू नको, हात सोडून इकडे तिकडे जाऊ नको, कोणाकडे काही मागू नको, कोणास काही बोलू नको, फार खाऊ नको हं. त्यापैकी एवढ्या मला आठवतात. या सर्व सूचनांमुळे मी मात्र पुरता गोंधळून गेलो होतो. कारण बऱ्याच गोष्टी करू नको म्हणून सूचना मिळाल्या होत्या, पण नेमके काय काय करायचे हे कुणीही सांगितलं नव्हतं. मी मात्र माझ्या मनानं आपण एकंदरीत काहीच करायचे नाही असे ठरवले होते. गावाला जाण्याचा दिवस उजाडला. आईनं मला सकाळी आंघोळ घातली, चांगले कपडे घातले, तयार केले. मी आणि थोरली आई मिळून एसटीने त्या पाहुण्यांच्या गावी पोचलो. आई त्या पाहुण्यांकडे पहिल्यांदाच चालली होती. घर माहीत नव्हतं. तिनं एसटीतून स्टँडवर उतरल्याबरोबर समोरच्या दुकानदाराला पाहुण्यांचं नाव सांगून घर कोठे आहे ते विचारलं. त्या दुकानदाराने दिलेल्या माहितीनुसार विचारत विचारत आम्ही पुढे पाहुण्यांचे घर शोधले. मला मात्र सर्व नवीन नवीन दिसत होते. इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. गप्पा सुरू झाल्यानंतर मात्र त्या पाहुण्यांच्या घरातील बाईंची धांदल सुरू झाली. कारण त्यांना गप्पा मारायला आवडत होतं, पण त्याचबरोबर घरी आलेल्या पाहुण्यांना पाहुणचारही करायला लागत होता. घरी दुसरं कुणी नसल्यामुळं ती जबाबदारी त्यांच्यावरच पडली होती. पाणी देणं, बाथरूम कोठे आहे ते सांगणं, त्याचप्रमाणे चाललेल्या गप्पात सहभागी होऊन पाऊस किती आणि कसा पडला, वादळानं कसं थैमान घातलं, पूर आल्यावर शेतातली मंडळी कशी अडकून पडली, अपघात कसे झाले, अशा सर्व गप्पा मारता मारता चहापानाची तयारीही त्या करत होत्या. त्यामुळं त्यांचं अर्धं लक्ष गप्पांकडे व अर्धं कामाकडे होतं. गप्पा चालू असताना त्या अधूनमधून स्वयंपाकघरात जाऊन येत होत्या. त्या बहुधा चहा करत असाव्यात असे मला आलेल्या वासावरून समजले होते. चहा मला लहानपणापासूनच खूप आवडतो. त्यामुळं कदाचित मला त्याचा लवकर सुगावा लागला असेल आणि माझे मन त्या स्वादात रमले. लक्ष स्वयंपाकघराकडं. कधी एकदा चहा येतो आणि मी कधी त्यावर ताव मारतो असे होऊन गेले होते. त्या जमलेल्या बाया आपसात बोलत होत्या. पोरगं चांगलं आहे. नातू वाटतं तुमचा. दंगामिंगा काही करत नाही. शांत दिसतंय. थोरली आई पण गप्पांमध्ये रंगली होती. त्या पाहुण्या बायांच्या प्रश्नांना उत्तरं देत होती. आमच्याकडं औंदा चांगला पाऊस झाला. वादळ वारा म्हणाल तर अजिबात नव्हता. जेवढा पाहिजे तेवढाच पाऊस पडला. मला एक गोष्ट मात्र वारंवार जाणवत होती. त्या सर्व गराड्यात पाहुण्यांचे माझ्याकडे अधिक लक्ष होते. कारण प्रत्येक गोष्ट पहिल्यांदा मलाच दिली जात होती. पाण्याचा तांब्या मलाच पहिल्यांदा दिला. हातपाय धुतल्यानंतर ते पुसायला टॉवेलही पहिल्यांदा मलाच मिळाला. बसायला माझ्यासाठीच प्रथम घोंगडी अंथरली. या सर्व प्रकारामुळं मला वेगळं वाटायला लागलं आणि आपला पाहुणचार चांगलाच होत आहे याचा अभिमानही वाटायला लागला. त्यामुळे मी अगदी ऐटीत बसलो होतो. मनात थोडा गुरमीतच होतो. चहाचा वास आलाच होता. मग चहा कधी येतो याची वाट पाहत होतो. कारण तिथं पोचल्यापासूनच्या अनुभवाप्रमाणे चहाही पहिल्यांदा मलाच मिळणार होता याची मला खात्री होती. कदाचित तो त्या गावातील रिवाजच असावा. कोणतीही गोष्ट लहान मुलांना अगोदर दिली पाहिजे आणि त्याची प्रचिती मला लगेचच आली. बराच वेळ आत बाहेर करणाऱ्या त्या बाईंनी एकदाचा चहा आणला. त्यांच्या हातात एकच कपबशी मला दिसली. पूर्वी बहुधा कपबशांची कमतरता असायची. एखादीच कपबशी असायची. त्यामुळे एकाचा चहा पिऊन झाल्याशिवाय दुसऱ्याला संधी मिळायची नाही. तशा त्या गराड्यातील सर्वच बाया म्हणाल्या, द्या द्या, बाळाला आधी द्या. मला पहिल्यांदा चहा पिण्याची संधी मिळाल्याचा खूप आनंद झाला. लहान काय किंवा मोठं काय, सर्वांना चहा आवडतोच. तो गोड असल्यामुळं त्याची चटक लागलेली असते. त्यामुळे सर्वजणींचे गप्पा मारता मारता माझ्याकडे लक्ष होतेच.
या मुलाचा केव्हा चहा पिऊन संपतो आणि पुढे सरकत सरकत आपली पाळी येते याकडे त्यांचे लक्ष असावे. मी चहा गरम असणार म्हणून थोडा घुटमळलो. तोवर एक आजीबाई म्हणाल्या, अगं ते पोर लहान हाय, खपातला चहा कसा पिईल, त्याला बशीत वतून द्या. यावर माझ्या शेजारी असलेल्या एका मावशीने मला चहा बशीत ओतून दिला आणि म्हणाली, पी रं बाळा. माझ्या सोयीबरोबरच माझा चहा लवकर संपावा व त्यांची पाळी लवकर यावी हाही उद्देश असावा. मी चहाची बशी उचलली. सर्वजणी पुन्हा गप्पा मारण्यात रंगून गेल्या. माझा चहा लवकर संपणार व आपल्यालाही लवकर चहा मिळणार याची खात्री सर्वांना झाली होती. त्यामुळं माझ्याकडं बघण्यात स्वारस्य नव्हतं. मला मात्र कधी एकदा चहा पितो असं झालं होतं. कारण घरातून लवकर बाहेर पडलो होतो. आजच्यासारखी पूर्वीच्या काळी रस्त्यात काही घ्यायची सोय नव्हती. असली तरी माझ्या थोरल्या आईला ते पटायला पाहिजे होतं ना. उठसूट हॉटेल ही कल्पना तेव्हा रूढ झालेली नव्हती. अजूनही ग्रामीण भागातून आलेली मंडळी हॉटेलमध्ये काही पदार्थ घेऊन खाणं म्हणजे चैन समजतात. मग पन्नास वर्षांपूर्वीची स्थिती काय असेल याची कल्पना न केलेली बरी. एसटीलाही गर्दी. कसातरी उभा राहायला जागा मिळाला होता. पूर्ण प्रवास तशाच अवस्थेत झालेला. स्टँडपासून घर दोन किलोमीटरवर आणि घरातून निघताना सक्त ताकीद असल्यामुळं काही मागणं अवघड. मुळातच माझा स्वभाव लाजाळू इतका की त्या प्रसंगानंतरही काही वेळा कुठे गावी गेलो तर लघवी व संडासला आले तरी कसे सांगायचे म्हणून असह्य होईपर्यंत रोखून धरायचो. मग कुणीतरी विचारायचे, अरे असं काय करतोस, काय लघवीला संडासला आलंय की काय? मी मग नाईलाजानं होय म्हणायचो आणि पुढचा कार्यक्रम उरकला जायचा. मी अगदी अधाशासारखा चहा पिण्यासाठी बशीला तोंड लावले. एक घोट घेतला. चहा गरम गरम होता. तोंडाला नकळत भाजलं आणि चहा अत्यंत कडू लागला. मला काहीच समजेना. असा चहा कधी प्यायल्याचे काही आठवेना. मला प्रथम वाटले चहा गरम असल्यामुळं असं झालं असावं. घोट पोटात जात नव्हता तरी मन घट्ट करून कसातरी ढकलला. जरा सावध होऊन बशीतल्या चहावर फुंकर मारू लागलो तशी दुसरी एक मावशी म्हणाली, बाळ शिस्तीत पी रं, गरम गरम पिऊ नको, भाजल. पण कोणीही म्हणाले नाही की गरम गरम पिऊ नको, चहा कडू लागेल. त्यामुळे माझ्या आणखीन एक गोष्ट लक्षात आली. गरम चहा आणि कडूपणाचा काहीही संबंध नाही. मी पुन्हा फुंकर घालून अत्यंत लहान घोट घेतला, पण तोही पहिल्यासारखाच कडू लागला.
एक वेळ वाटलं कोणाला तरी, निदान थोरल्या आईला तरी सांगावं. पण पुन्हा ती आठवण झाली, सर्वांनी घरातून काही बोलायचं नाही म्हणून बजावल्याची. चहा तर घोटता घोटत नव्हता. माझा चहा पिऊन झाल्याशिवाय इतरांना म्हणजे थोरल्या आईलाही चहा मिळणार नव्हता हेही कळत होतं. अर्थात प्रत्यक्ष कुणीही भरभर पी म्हणत नव्हते, पण मनातून सर्वजणांची तशी इच्छा होती हे सहज डोळ्यांच्या कोपऱ्यातून पाहिल्यावर कळलं. कारण तशा नजरेनं सर्वजण अधूनमधून माझ्याकडं बघत होते. मी माझ्या परीनं कसोशीनं चहा संपविण्याचा प्रयत्न करत होतो. मध्येच उचमळून आल्यासारखं वाटायचं, पण ती भावना दाबून ठेवायचा प्रामाणिक प्रयत्न चालू होता. माझी ती अवस्था पाहून तिथल्या बायांनी वेगळाच अर्थ लावून, घाबरू नको रं बाबा, शिस्तीत पी, असं म्हणाल्या. अधूनमधून त्या बाया आपापसात बोलताना, आमच्याकडं हे असंच असतंया, तुमच्याकडं कसं असतंया? आमच्याकडं नाही बाई असं, आमच्याकडं तस्सं तस्सं असतंया, अशी त्यांची वाक्य माझ्या कानावर येत होती. त्यांचा मी माझ्या परीनं अर्थ लावला. आपल्याकडचा चहा वेगळा म्हणजे गोड आणि इकडचा चहा म्हणजे जो मी पीत होतो तसा कडू, ही अशीच पद्धत होती. त्यामुळेच चहा कडू लागत होता. इतक्यात कुणीतरी म्हटलंच, अजून झाला नाही वाटतं चहा पिऊन पोराचा? खरं तर त्या बाईंना लवकर चहा संपवावा असंच म्हणायचं होतं. पण पाहुण्याचा पोर, त्याला उघड कसं बोलायचं म्हणून त्या वेगळ्या पद्धतीनं बोलत होत्या. तोवर दुसरी एक बाई म्हणाली, लहान मुलगा आहे, त्याला काय कळतंय, पिऊ दे शिस्तीत. मी एकापाठोपाठ एकाकडे असा सतत पाहत होतो, पण हा चहा असा का लागतो हा साधा प्रश्न विचारायचं धाडस मला तेव्हा झालं नाही. उलट मी हट्ट करून थोरल्या आईच्या मागे लागून गावाला आल्याचा पश्चात्ताप होऊन स्वतःलाच दोष देत होतो आणि मनाला बजावून सांगत होतो, आता जाशील का पुन्हा कुणाच्या मागं लागून? असं करत करत तो कडू काढ्याचा कप छोटे छोटे घोट घेत कसातरी संपवला. कडू चव कशी असते ती त्याच दिवशी पहिल्यांदा अनुभवली. त्यानंतर झालं वाटतं बाळाचा चहा पिऊन, म्हणत पाहुणीबाईनं माझ्या हातातली कपबशी जवळजवळ ओढूनच घेतली. तिला चहाचं भांडं उकळत ठेवण्यासाठी चुलीला जळण घालून कंटाळा आला असावा असं वाटत होतं. माझ्यानंतर थोरल्या आईचा मान. पाहुणीबाई चहा घेऊन आईकडे देऊ लागल्या तशी आई म्हणाली होती, मला लगेच नको, द्या दुसऱ्या कुणाला तरी.
पण सर्वांनीच आग्रह केल्यानंतर थोरल्या आईला तो आग्रह मोडता आला नाही. मी मात्र पूर्ण सावधपणे तिच्या हालचाली आणि हावभाव न्याहाळायचं ठरवून एकटक तिच्याकडे बघत होतो. थोरल्या आईने पहिला घोट घेतला आणि थू थू करत ती उंबऱ्याच्या बाहेर जाऊन थुंकली आणि एकच गोंधळ उडाला. पाहुणीबाईनं चहा थुंकला म्हणजे अघटित घडलं होतं. सर्वजणी आश्चर्यचकित होऊन पाहत होत्या. तशी आई जराशा करड्या आवाजातच कडाडली, पाहुणीबाई, चहात काय लिंबाच्या पाल्याचा रस टाकलायसा का काय? कडू कडू इक. अगं त्यात साखर बिकर काय घातलीस का नाही? आणि मग एकदम त्या पाहुणीबाईच्या डोक्यात प्रकाश पडला. गप्पा मारण्याच्या घाई गडबडीत आपण साखरेच्या ऐवजी पुन्हा चहा पावडरच घातल्याची आठवण झाली. ती मात्र सर्वांना म्हणाली, माझं चुकलं हो, असं कसं झालं हो? तेव्हा सर्वांचा मोर्चा माझ्याकडं वळला. असा हा कडू चहा हा लहान मुलगा कसा काय प्याला? तेही एकही शब्द न उच्चारता, कुरकुर न करता, वेळ न दवडता, चहा वाया न घालवता अख्खा कप कसा काय प्याला? या विषयावर त्यांची बरीच चर्चा झाली. शेवटी एक पाहुणी म्हणाली, हे पोर केवढं शांत आणि शहाणं आहे. खरोखरच जगावेगळं आहे. पहिल्यांदा चहा मिळणार या अभिमानानं फुगलेला छातीचा फुगा केव्हाच फुटला होता. त्या अनुभवापासून मी कानाला खडा लावला. आयुष्यात कधी कुणाच्या मागे लागून कुठल्याही गावी जायचं नाही असा दृढनिश्चय केला. धन्यवाद.